बाजूला. गणपती बाप्पा मोरया. कोण आहे?
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे
काय करतोस तिथे?
काय नाही, ते दंबूक आपला ब- बंदूक गन शोधतोय.
इडियट, बंदूक इकडे चालव का?
आवाज येतो रे बाबा. हे काय आहे?
कोणतरी सिगरेट टाकली असणार.
अरे सिगरेट नाही, चिरूट आहे चिरूट.
असेल बाबा, असेल.
चर्चिल ओढायचा ना. आई, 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 मग हा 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 त्याने काय होतं?
ए, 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 अरे चिरून नाही तो, तुला आठवत नाही का ट्रेनिंगच्या वेळी आपल्याला सांगितलं होतं? अरे रॉकेट लॉन्चर आहे तो. अरे फुटतो तो.
फुटतो.
हा.
चल, काय ते हातात घेऊन. आई, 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 हा, फुटला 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 फुटला, टाकून दे.
ए, I, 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 नाही नाही फुटतो नाही, टाकून दे, टाकून दे.
टाक. या मग मग या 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 या
अरे तिथे आपले लोक आहेत, तिकडे टाक, तिकडे टाक. हा
लॉकेट, या लॉकेटमुळे वाचलो.
दादा, हे घे गणपतीचं लॉकेट. हे तुझं सदैव रक्षण करेल. आणि लवकर ये, पण विजय होऊनच ये.
झोपूया झोपूया.
चला आता झोपूया आता.
आई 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 हे कोण आहे? कोण कोण आहे? बजरंग बली, या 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 बजरंग बली.
अरे या अली.
किसने याद किया अली को? मेरा नाम है शेर अली.
तेरी कौन सी गली? इधर की गली क्या उधर की गली?
उधर की गली.
तो इस गली में क्या कर रहा है? चल उस गली में जाके भूकना.
या अली,
या अली. कोणतरी येईल. ही बंदूक काय फुलं टाकायला आणले? मार ना.
या गोळ्यांमुळे बहुतेक माझा पाय जाणार आहे. मग आपण रस्त्यावर भीक मागायला मोकळे.
जाने वालो जरा
जाने वालो जरा
काय चाललंय काय?
कोण आली?
मोड.
इथे गप्पा मारायला नाही, युद्ध करायला आलोय. पोझिशन्स घ्या.
हो सर.
मेजरने सांगितलंय प्रत्येकाने दहा सैनिक मारलेच पाहिजेत.
दहा कसे मारायचे रे? काहीतरी आयडिया काढणार रे.
आली काय मगापासून आली आली लावलंय.
आली कुठे आली? आली
अरे आयडिया आली.
आयडिया आली. सांग सांग.
आ,
इकडे तिकडे बघू नको, डोळे सरळ कर, सरळ कर, सरळ कर.
करू नको रे, ढाकून गोळ्या मारतात ते. फायर!
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ दहा.
ठेव ठेव. नऊ दहा
तुला सगळीकडे दिसत. वा वा वा. दहा म्हणजे माझा कोटा संपला. मी जातो.
ए, ए, रघु! हर हर महादेव. आ, एक दो तीन दस दस हो गए. अब रघु को देखता हूँ. भारत माता की जय. हर हर महादेव.
शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव! भारत माता की जय!
मराठा बटालियनने दासची चौकी ताब्यात घेतली. हिंदुस्थानी सैनिकांचा चौकीवर ताबा. मराठा बटालियनची उल्लेखनीय कामगिरी.
अरे वा,
सुभेदार अमर भोसले यांनी आपला जीव धोक्यात टाकून चौकीवर ताबा मिळवला.
पाहिलं अक्का, आपला अमर आणि त्याच्या साथीदारांचा केवढा हा पराक्रम.
आज त्यांच्या आत्म्याला किती अभिमान वाटेल आपल्या पुत्राचा.
Sir sir yes sir.
Sir, ही इम्पॉर्टंट फाईल.
मी मीटिंगसाठी श्रीनगरला जातो, हेडक्वार्टर्सला. उद्या संध्याकाळपर्यंत परत येईन. हाय लेवलवर काही डिसिजन्स घेणार आहेत. Alpha company fall in. Alpha company, major साहेब महत्वाच्या कामासाठी हेडक्वार्टरला गेलेत. त्यांच्या आदेशाप्रमाणे ते येईपर्यंत आपल्याकडून कुठलीही हालचाल, कुठलीही ऍक्शन घेतली जाणार नाही. सर्वांच्या ड्युटीज नेहमीप्रमाणेच असतील. Any doubts? No sir. Alpha company line तोड. मिस्टर वाघ, तुम्ही तुमच्या पोस्टवरती जा, मी माझ्या राऊंडवरती जाऊन येतो. Yes sir.